आपला हाय पिच आवाज, हातामध्ये एक तार असलेलं म्युझिकल इन्स्ट्रुमेंट तुंबी, महिला, दारू, डोमेस्टिक व्हायलन्स अशा वादग्रस्त विषयांवर आपल्या लिखाणातून प्रकाश पाडणारा गायक पंजाबी AmarSinghChamkila, जो 1970-80मध्ये खूप प्रसिद्ध झाला होता. याचं खरं नाव तुम्हाला माहीत आहे? या गायकाचं खरं नाव होतं धनीराम. 8 मार्च 1988 साली हा AmarSinghChamkila, त्याची दुसरी पत्नी अमरज्योत आणि त्यांचे दोन सहकारी यांच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या. त्यामध्ये त्या चौघांचा मृत्यू झाला होता. मेहसानपूर इथे ही घटना घडली होती. <clears throat> त्याने लिहिलेल्या वादग्रस्त गाण्यांमुळे की कदाचित इंटरकास्ट मॅरेजमुळे, कारण AmarSinghChamkila हा दलित समाजाचा होता आणि त्याची दुसरी पत्नी अमरज्योत ही जाट म्हणजे अप्पर कास्टची होती. तर त्यांचा मृत्यू, त्यांच्यावर झालेला हल्ला का झाला, कोणामुळे झाला, कोणी केला हा हल्ला, आजही हा प्रश्न सुटलेला नाही. त्यांच्या आयुष्यावर तयार केलेला चित्रपट AmarSinghChamkila हा 12 एप्रिल 2024ला Netflix वर AmarSinghChamkila या नावाने रिलीज होतोय. प्रसिद्ध दिग्दर्शक आणि निर्माता इम्तियाज अली यांनी याचं दिग्दर्शन केलंय. या चित्रपटामध्ये गायक DiljitDosanjhने अमरसिंग चमकीलाचा रोल केलाय. त्याची पत्नी अमरज्योतचा रोल Parineeti चोप्रा या अभिनेत्रीने केलाय. या चित्रपटाला म्युझिक AR रहमानने दिलंय. त्या काळात सुद्धा म्हणजे 1988 साली सुद्धा कदाचित असं मानलं जाऊ शकतं की ही एक प्रकारची ऑनर किलिंग होती. आपल्याला माहिती आहे, Sairat चित्रपटामध्ये सुद्धा ऑनर किलिंग या एका गंभीर विषयाला डायरेक्टरने हात घातला होता. तुमचं याबद्दलचं काय मत आहे? AmarSinghChamkila याबद्दल तुम्हाला जास्त माहिती या व्हिडिओमधून जर कळाली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.